पुराच्या संघर्षातही मुलं गिरवत आहेत शिक्षणाचा कित्ता. घोरपडे नाट्यगृह छावणीतील चित्र. सध्या पूर परिस्थिती पूर भागातील नागरिकांना स्थलांतरित व्हावं लागत आहे. या आसमानी संकटातही पूर भागातील मुलं शिक्षणाचे धडे गिरवत आपल्या पालकांसमवेत छावणीत राहत आहेत. किती आसमानी संकट आलं तरी आपण शिक्षणाचे धडे घ्यायचे असा हा निरागस चेहरा यावेळी दिसून येत आहे.
काबाड कष्ट करणाऱ्या आणि आपल्या आई वडिलांच्या बरोबर आसमानी संकटात छावणीत राहण्यासाठी आलेले विद्यार्थी या ठिकाणी आपल्या शिक्षणात खंड पडू नये म्हणून पूरस्थिती असतानाही आपल्या विद्येचे धडे गिरवत आहेत. असेच चित्र आज नाट्यगृहातील छावणीत दिसून आलं. नाट्यगृहात पूरग्रस्त भागातून आलेले कुटुंब आपली आई स्वयंपाक करत असताना दोन लहान मुली अभ्यासात व्यस्त होताना दिसल्या. संघर्ष हा जीवनाचा भाग आहे, तो आपल्याला अधिक मजबूत आणि धैर्यवान बनवतो, हे ब्रीद वाक्य मनात ठेवून या मुलींनी आपल्या कुटुंबाबरोबरच आपणही या संघर्षाचा भाग होऊन शिक्षणाचा कित्ता गिरवण्यास या नाट्यगृहातील छावणीत सुरुवात केली होती. हेच दिवस पलटून जातील आणि हेच अभ्यासाचे धडे आपल्याला आयुष्यात यशाचा नक्की मार्ग दाखवतील ही त्यांना आशा आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.